नमस्कार, मी सविता पाटील. तर आज आलो आहेत आपण फार्म हाऊसच्या समोर. छोटासा तलाव आहे, तर तलावावर ते आलो आहेत सगळेजणी पोहण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी मी आणि दिनेशचे पप्पा आम्ही दोघंजणी आलो आहेत. कारण पूजा आणि दिनेश यांना दोघांना पोहता येत होतं, पण आधी शिव नवीन होते, पहिल्यांदाच आले होते ते, त्यांना पण थोडंसं पोहता येत होतं त्यांना पण, पण तरीसुद्धा म्हटलं चला आपण दोघेजणी जाऊ आणि लक्ष ठेवू त्यांच्यावरती. तर मी आणि दिनेश पप्पा आम्ही दोघंजणी आलो आहे. तर इकडे बघा, पूजा, आदित्य, शिव आणि दिनेश चारही मिळून छान असा पोहण्याचा आनंद घेत आहेत. गावाकडचा नादच वेगळा असतो. ग्रामीण भागातले जे मुलं असतात किंवा मुली असतात तर ते बिलकुल घाबरत नाही किंवा खेड्यातलं जीवन वेगळंच असतं. नदी नाल्यांना पाणी आलं म्हणजे आनंद घेतात. आणि बघू शकता तुम्ही फार्म हाऊससमोर खूप छान असं पाणीसुद्धा आलं नाल्यांना. हे छोटे छोटे तलाव आहेत, जास्त म्हणजे मोठे नाही आहेत, छोटे छोटेच आहेत, पण खूप छान असं पाणी आलं. आणि तीन चार वर्षापासून ह्या नाल्यांना पाणी बिलकुलच नव्हतं, पण ह्या वर्षी छान पाणी आलं. आणि ह्याच तलावांमध्ये दिनेश आणि पूजा शिकले होते पोहायला. आणि बघा इथं आता शिव थोडा घाबरत होता, कारण पहिल्यांदाच पाण्यात उतरला होता तो आणि तो थोडंसं असं एकटं पाण्यात जायला घाबरत होता, म्हणून त्याला पूजाने जॉकेट वगैरे पण घातलेलं होतं, पण तरीसुद्धा तो घाबरत होता, म्हणून त्याला दोरीसुद्धा घेऊन आली होती ती. त्याच्या एका हातात दोरी दिली होती आणि तिच्या कमरेला तिने दोरी बांधलेली होती आणि तो सुद्धा मग तिच्यासोबतच असं पोहायला जात होता. आणि त्यांच्यासोबत आमची मनूसुद्धा आली, म्हणजे आमची मांजर, तीसुद्धा पोहायला शिकली होती छान. बघू शकता तुम्ही, तीसुद्धा पाण्यात उतरली होती त्यांच्यासोबत आणि मस्त पोहत होती. बघू शकता किती धावते ती पाण्यामध्ये. आणि हे बघून मुलांना खूप आनंद झाला. चारही जणी एकत्र येऊन उभे राहिले आणि तिची गंमत बघत होते. तर ती पाण्यातून पटकन बाहेर निघाली आणि मग मुलांनी परत पोहायला सुरुवात केली. तर असं आजचं नियोजन होतं. मस्त छान सगळ्यांनी आनंद घेतला आणि त्यांच्यासोबत आम्हालासुद्धा भरपूर आनंद झाला आज. आणि आम्ही जॉकेट जे होते ते ऑनलाईन मागवले होते दिनेश आणि पूजासाठी, कारण ते खूप लहान होते. आम्ही ज्यावेळेस फार्म हाऊसवर आलो राहायला त्यावेळेस तिथं भरपूर पाणी होतं आणि त्यावेळेस त्यांना पण खूप इच्छा होती पोहायला उतरण्याची पाण्यात. तर त्यावेळेस आम्ही ऑनलाईन जॉकेट मागवले होते आणि ते जॉकेट आता आधी शिवलासुद्धा आम्ही घालून दिले असे, कारण ह्या जॉकेटवर कुठलीच भीती राहत नाही, काही नाही, आणि सगळा आनंद आपल्याला घेता येतो आणि मस्त मौज मस्ती पण आपल्याला करता येते. आणि दिनेश आणि पूजा खूप ट्रेन झालेले आहेत आता, एकदम छान असे पोहतात ते.
हं? डोळे खोलले की किती निथळ पाणी दिसतं खाली.
पाय बरं खाली बघू आपण यार दिसतो का?
<laughs> पाणी ना उंच बरं आहे. तर आज भरपूर ऊन होतं आणि आमच्याकडे तीन चार दिवसांनी रोज पाऊस पडत आहे, कारण भरपूर पाऊस सांगितलेला आहे आमच्याकडे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.